नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण रोज ताजे भाव सांगत असतो. कालचा भाव, आजचा भाव फरक, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे सध्याचे ताजे मार्केटचे भाव काय चालू आहेत आणि यानंतर मात्र आपल्याला अंदाज येतो की सोनं घ्यायला पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे, या सगळ्याचा अंदाज आपण पाहत असतो. मित्रांनो, आजचे अठरा, बावीस, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव पाहूया, सोबतच चांदीचाही भाव पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन तीन दिवस झालं सोनं सतत वाढत आहे. चोवीस कॅरेट सोनं लाखापार गेलं आणि मात्र यासोबतच आपल्याला एक गोष्ट लक्षात आली, सोनं वाढताना सातशे आठशे रुपयाने वाढत आहे, मात्र कमी मात्र दहा वीस रुपये शंभर रुपयाने होत आहे. आणि याचाच प्रत्यय आजही आला. अठरा कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी कालचा भाव होता सात हजार सहाशे सव्वीस, आजचा भाव आहे सात हजार सहाशे चौदा, बारा रुपयांनी स्वस्त झालं. आठ ग्राम मोजणी कालचा भाव होता एकसष्ट हजार आठ, तर आजचा भाव आहे साठ हजार नऊशे बारा. आठ ग्राममध्ये शहाण्णव रुपयाची घट झालेली आहे अठरा कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये. दहा ग्राम मोजणी कालचा भाव होता शहात्तर दोनशे साठ रुपये, तर आजचा भाव आहे शहात्तर एकशे चाळीस. याचाच अर्थ एकशे वीस रुपयाची घट झालेली आहे. आता बावीस कॅरेट सोन्याकडे वळूया. बावीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी कालचा भाव होता नऊ हजार तीनशे वीस रुपये, आजचा भाव आहे नऊ हजार तीनशे पाच, म्हणजेच पंधरा रुपयाचा इथेही घट होऊन फरक पडल्याला पाहायला भेटतो. आठ ग्राम मोजणी चौऱ्याहत्तर पाचशे साठ रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव चौऱ्याहत्तर चारशे चाळीस, म्हणजेच काय तर एकशे वीस रुपयांनी इथेही सोनं स्वस्त पाहायला भेटतं. दहा ग्राम मोजणी कालचा भाव होता त्र्याण्णव हजार दोनशे रुपये, तर आजचा भाव आहे त्र्याण्णव हजार पन्नास रुपये. याचाच अर्थ पै एकशे पन्नास रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम वजनी कालचा भाव होता दहा हजार एकशे अडुसष्ट रुपये, तर आजचा भाव आहे दहा हजार एकशे एक्कावन्न. याचाच अर्थ सतरा रुपयाचा फरक, म्हणजे सतरा रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. आठ ग्राम वजनी कालचा भाव होता एक्क्याऐंशी हजार तीनशे चौवेचाळीस, आजचा भाव आहे एक्क्याऐंशी हजार दोनशे आठ रुपये. याचाच अर्थ एकशे छत्तीस रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे. मित्रांनो, दहा ग्राम मोजणी कालचा भाव होता शुद्ध चोवीस कॅरेट सोनं एक लाख एक हजार सहाशे ऐंशी रुपये. यानंतर आजचा भाव आहे एक लाख एक हजार पाचशे दहा, म्हणजेच एकशे सत्तर रुपयाची घट झाली आहे. मित्रांनो, मागच्या दोन दिवसात आठशे सातशे रुपयांनी सोनं चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट वाढलं, मात्र कमी होताना एकशे सत्तर रुपये, एकशे पन्नास रुपये आणि एकशे वीस रुपयांनी जे आहे अठरा, बावीस, चोवीस कॅरेट कमी झालं. याचाच अर्थ आपण समजू शकतो सोन्याचा कमी व्हायचा मूड नाही, मात्र वाढायचा मूड चांगलाच आहे.
यासोबतच आपल्याला चांदीचे दर पाहायचे आहेत. सोन्यासोबत चांदीही आपल्याला पाहायला भेटतं की चांगलीच समोर गेलेली आहे. मात्र आजचा भाव बघूया. एक ग्राम वजनी एकशे दहा रुपये कालचा भाव होता. आजचा भाव एकशे नऊ पॉईंट नव्वद, म्हणजेच दहा पैशाने एका ग्राम मागे चांदी स्वस्त झाली आहे. आठ ग्राम वजनी कालचा भाव होता आठशे ऐंशी रुपये, आजचा भाव आहे आठशे एकोणऐंशी पॉईंट वीस, म्हणजेच ऐंशी पैशाने चांदी स्वस्त झाली आहे. दहा ग्राम वजनी कालचा भाव होता अकराशे रुपये, तर आजचा भाव आहे एक हजार नव्याण्णव, म्हणजेच एक रुपयानी चांदी स्वस्त झाली आहे. शंभर ग्राम वजनी कालचा भाव होता अकरा हजार रुपये, तर आजचा भाव आहे दहा हजार नऊशे नव्वद रुपये, म्हणजेच दहा रुपयांनी जे आहे शंभर ग्राम वजनी चांदी स्वस्त झाली आहे. तसेच एक किलो कालचा भाव होता एक लाख दहा हजार, तर आजचा भाव आहे एक लाख नऊ हजार नऊशे, म्हणजेच किलो मागं शंभर रुपयांनी स्वस्त झाली आहे. मित्रांनो, हे होते सोन्या चांदीचे ताजे दर जे मी तुम्हाला सांगितले. आपल्याला माहीत आहे सोनं वाढत चाललं आहे आणि कमी व्हायचं नाव घेत नाही. लाखापार गेलेलं सोनं आता एकवीस एकतीसमध्ये वाटचाल करत आहे. याचाच अर्थ सोनं ज्यांनी अपेक्षा ठेवून होती ऐंशी हजार नव्वद हजार, आता ती अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. साठ सत्तर हजारवरून सोनं आता सरळ सरळ एक लाखाच्या पार गेलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, सोनं आणि चांदी जे आहे गरिबांसाठी स्वप्नच राहणार. व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे दर अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.